सत्तर माणसं मिळते या इंडियामधली ह्या गाडीमध्ये, सत्तर माणसं नाही. सगळं पाटत तुटले हे बघा, सगळं टोटल पाटत तुटून पूर्णपणे टायर मागे गेलती हे बघा, हे बघा. आणि रस्ता इतका डेंजर आहे का नाही, त्यातल्यात ना आम्ही सायकल असं ढकलत घेऊन निघालो या. Cycle your problem is story is Instagram post.
Yeah. Yeah, cool, man. Cool.
Cycle problem झाला. आम्ही इंस्टाग्रामला एकामेकाला हे करतो ना, स्कॅनर असतोय तर तिथनं असा स्कॅनर घ्यायचा, आपलं काय असेल ते काम करायचं.
बाई सकाळ सकाळ काय कालवा चालू काहीच माहीत नाही. बाहेर सकाळच्या साडेसहा झालते, अजून अंधार आहे बराच. बाहेर मला वाटतं व्हॉलीबॉल खेळायला पोरं आलते, लय कालवा केला सकाळ सकाळ त्यांना.
हे बघ भावांनो, इथं बॅडमिंटन खेळायचं चालू आहे. काय म्हणते त्याला, बॅडमिंटन व्हॉलीबॉल काय म्हणते ते खेळते ती. म्हातारी माणसाला पूर्णपणे खेळते ती, बघू शकतो म्हातारी माणसाला खेळते पण ती. हे बघा, हे बघा, हे बघा ती म्हातारी, हे बघा खेळते आड्याला. वय किती झाले त्याचं तरी पण खेळते एकदम कडक, एकदम बॉडी चालते म्हातारीची बघा. ओके, तर फक्त सामान आता शिक लावलंय सगळे काढून आतमधलं. दाताभाऊचा आवराय चालू या सध्या. म्हटलं आता मी फ्रेश होतो. सध्याला तिथं नदी आहे, काय अडचण नाही, फ्रेश होऊन घेतो मी. बाथरूम आहे, फ्रेश होऊ मस्त म्हणजे नको पुढं पाऊस ते हे पडतंय, धुकं पडतंय वरनं लय, ते बी जास्त प्रमाणात का पाऊस हेच कळणार. हे बघा, हे बघा पाऊस पडतोय धुकं पडतंय हेच कळणार नाही मला तर. हे बघा ह्याच्यानं कंपल्सरी पाणी पडतंय बघा, म्हणजे पाणी पडतंय असं हो, कंपल्सरी पाणी पडतंय. आवरून झाले also good. And then this is is road go to is Kathmandu. Let's go.
Okay.
चला, वाव, चला जा पुढं. हर हर महादेव आई अंबाच्या नावानं चांग भलं. चला पॅन्ट टाकली वाळायला. सकाळचा जो टाईम आहे तो सात आठ वाजून पस्तीस मिनटं इथं आणि आठ वाजून वीस मिनटं ही झालेली आहेत आपल्या टेंभुर्णीमध्ये. कारण की मला इथं दोन्ही कडलं टायमिंग दाखवतं इकडं. आणि पॅन्ट अशी वाटते मस्त, म्हणजे रस्त्याचं काम एकदम जोरात चालू या. आणि दळ पडतोय, दळ दळ.
कसली गाडी, गाडीचं बघ हाऊसिंग टेकलं जागायला खाली. हो हो चालली ड्रायव्हरनं गाडी तरी पण. इकडल्या गाड्या पण लई सगळ्या त्या पूर्ण आणि पूर्ण मातीचा रस्ता, नुसती नुसती माती. इकडल्या साईडला दगड जास्त करून नाचतेच बघायला भेटत आपल्याला. मध्ये चहा प्यायसाठी आलतो तर इथं आता वायफायचा स्कॅनर असतोय, तर इथनं असा स्कॅनर घ्यायचा, आपलं काय असेल ते काम करायचं. मी आता नेट घेतलं यांचं, चहा प्यायचा निघायला पुढं. चहा प्यायला थांबलो, चहा पितो जातो. आईचा फोन आला, आईचा फोन येऊन गेला, मग आईला फोन करून बघतो. तो भाई अभी आए थे यहाँ पे, चाय भी पी ली और इनको भाई पूछ लिया कि भाई अभी आगे रोड कैसा है.
No problem.
ये बोल रहे भाई रोड तो ठीक है, थोड़ी चढ़ाई है लेकिन कोई बात नहीं, रास्ता ठीक है. तो thank you बताने के लिए.
Thank you very much. आप लोग आ गया हमारा पसंद में भी.
और चाय बहुत मस्त थी सही में, चाय चाय
Thank you, thank you very much.
Thank you, thank you. शुभ यात्रा.
धन्यवाद जी.
Okay, thank you.
चलिए निकलते. चलो भाई अभी आ, चलते आगे. चाय बी पी के मस्त में जिथं जातो तिथं ओळख काढतो. आणि खरं खूप जास्त भारी वाटतं नवीन नवीन माणसांना भेटून, नवीन माणसांची बोलून दोस्ती करून खरंच खूप जास्त भारी वाटतं यार. मन असं मुक्त मन फ्रेश होऊन जातं. चला तिकडं सायकल आहे त्या रस्त्याकडला. हो ही बघा घरासमोर सगळं झाडं झाडं, इकडल्या घरासमोर झाडं लय येते. हां हो ना, ते डोंगर दिसतात ना, सकाळ धरून त्या डोंगरावरती असं ते फॉग उडतोय कंटिन्यूटीवर, ते बघा. आणि असा रोड लागलाय आपला मस्त, म्हणजे आपण निघालेलोय. आणि आमचा जानी दुश्मन आमचे कुत्रे भाऊ आले आहेत मस्त मध्ये. ह चल पळ तिकडं. ए बा मी काय नाही केलं. चला भावांनो, पूर्णच्या पूर्ण ब्रिज हलतोय, गाड्या निघाल्या त्या आणि ब्रिज हलतोय सगळा. रस्त्याचं काम चालू असल्यामुळे आधी एक लाईन जाऊन देते आणि परत एक लाईन येऊन देते त्या. तर आम्हाला थांबायला लागतंय आता जोपर्यंत तिकडल्या गाड्या इकडे येत नाही तोपर्यंत. पूर्ण ब्रिज हलतोय अक्का अखंड. असं वाटतंय की ही पॅन्ट धुवून मी लय मोठी चुकी केली काल, कारण की धुवून काय फायदा नाही. जेवढी जशी होती तशी हाय अशी मळलेली या ओली आहे अजून, पण मी वाळाय का घातली पुढं ही मला कळ नाही अजून सुद्धा. आणि एक एकदा असं म्हणत हे पॅन्ट फेकून पण द्यावं, कारण की एक किलो वजन सायकली वाढलंय पूर्णपणे, टायर दबून चालते ते, पाठीमागं दोनशे रुपये ओला इथं रस्त्यावर पूर्णपणे दुरुळ आहे, तरी पण मी वाळाय घातली.
तर भावानो आता शिकवून पडलंय, आता शिकता का तर पहिल्यांदा बारा वाजले ते आणि बारा वाजता ऊन पडलंय आता इकडं.
बारा वाजले.
विचार करा आपल्या इकडं ना आता इकडं, नाहीतर मी ज्या टायमिंगला आता जर का कामाला असतो ना जेसीबीवर, नाहीतर आतापर्यंत घाम म्हणजे पूर्णपणे ह्या टायमिंगला आतापर्यंत एक लिटर माझा पूर्ण घाम निघला असतो या.
मुळात घाम जातो भाऊ.
होय अरे बिलो की मी
थांबा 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 थांबा.
मला काहीतरी दाखवायचंय. आपल्या इंडियामध्ये अजून ही सिस्टीम नाही बघा का, पाणी जी आहे ही गाडी फुडणं मारते या. आपल्या इकडे तसं नाही, पाठीमागं नळ असतो. हे बघा, हे मलाच भिजवायचं राहिले आता फक्त, वाचलं मी. Good bro, good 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 good. हे बघा अशी सिस्टीम आपल्या इंडियामध्ये पाहिजे नाही काहीतरी. हे बघा पूर्ण रस्ता कव्हर करून घेते पूर्ण, आणि आतमधलं कंट्रोल केलं जातं सगळं. इकडं इकडं पाणी कोणीकडे फेकायचं कोणीकडे नाही. आता माघारी येते बघा गाडी ती. तर अशी काहीतरी सिस्टीम ना आपल्या इंडियामध्ये पण पाहिजे असं माझं म्हणणं येतं या. खरंच खूप जास्त भारी वाटलं सिस्टीम बघून मला. ती बघा तेव्हा पूर्ण रस्ता एकदम असं भिजून घेते पूर्णच. What's up bro, what's up?
Hey.
ये देख लो भाई यार.
I am fine,
Hi,
Hey. How are you?
I am fine.
I am fine.
Yeah?
Where is this bro? I
भावांनो बघू शकता, एक
Uh, they're a little bit behind.
yes yes yes.
दहा ते पंधरा दिवस झाले नाही, एक महिना होत आला, परत भेटले आपल्याला.
<laughs>
यार मेरे मला काय वाटलं होतं,
What a coincidence.
fifteen days break, why to stop?
Uh, we went to the Annapurna circuit.
Yes
Um, started in Pokhara, and now we are cycling back to...
yes Pokhara is visit, Pokhara visit you.
<coughs> Yeah. Yeah, two days. And now we are cycling back to uh, Kathmandu.
Yes yes. Cycle your problem is story is Instagram post.
Yeah. Yeah, cool, man. Cool.
Cycle problem झाला. आम्ही इंस्टाग्रामला एकामेकाला हे करताना बोलतोय, जरा भारी वाटलं.
Uh, he's a little bit behind.
Cycle problem झाला भाऊ. सायकल आहे ना ही सायकल पूर्ण आहे आठ ते नऊ लाख रुपयाची पूर्ण आहे सेटअप सगळे.
Uh, drink maybe just too much.
हां yes, Kathmandu, Kathmandu as then Bhutan.
You? Okay.
Yes, हां yes.
Aha. Cool.
Nice is nice.
Um, good, yeah.
<laughs> तर हे काय तर असं पदार्थ खातो या. आणि
Enjoy.
Groetjes aan je moeder.
Namaste Namaste
<laughs> Namaste.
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 हे खातो या. हे लय लांबची ती ह्यांच्या कंट्री आतापर्यंत एकवीस बावीस कंट्री ते सल्ला की म्हणजे बावीस देश ही सल्ला सायकली फिरून आलती या. आणि हे आम्हाला गेल्या पंधरा दिवसामध्ये भेटली होती, त्याची आज भेटली होती या. आणि सगळ्यांसंग थोडा breakfast थोडा करतो या, नंतर पुढे जाणार नाही.
Deze boys zijn helemaal op beer. Dat ook een harnas in.
ह्यांच्या सायकली लय महागायच्या त्या. ह्यांच्यापाशी एक सायकल आहे ना ती साधारणपणे नाही नाही म्हणता एक सायकल ह्यांची आहे आठ ते नऊ लाख रुपये सायकल आहे आतमध्ये सायकल लावून येत्या. ती पण तुम्हाला दाखवतो नक्कीच, भारी ती. त्यांचा बा खर्च किती होतो याचा एका टायमाचा खर्च हजार दोन हजार रुपये आहे. तर आम्ही बसलो तर ते आलं आणि थांबले डायरेक्ट तिथं. भारी वाटलं, <laughs> खाऊन निघू.
बघा भावांनो, पूर्णच्या पूर्ण धुरळा. कपडे वाळायला टाकले ती काल, अजून नाही ती कपडे वाळले. आता हे पांढरी व्हायला लागले बघा धुरळ्यानं. रस्त्यात काम चालू आहे बघा, धुरळा धुरळा सगळा. आणि कंपल्सरी सायकल टाकाल तुम्ही पाठीमागनं. आणि असा काहीतरी नजारा आहे बघा. Okay, also good, continue this ride. Okay. ओ भाई साहब, काय धुरळा रे, काय धुरळा, काय धुरळा. कपडे पांढरी झाली सगळी, काळी होती ती. हो हा भावांनो, ही जी गाडी बघता ना माझ्यासमोर तुम्ही, ह्या गाडीचं काय झालं बघा तुम्हाला. हे बघा, हे बघा, रस्ता इतका डेंजर आहे ना, सगळं पाटत तुटले हे बघा, सगळं टोटल पाटत तुटून पूर्णपणे टायर माग गेली हे बघा, हे बघा, हे बघा, टायर फुटाच्या काही वर आहे सगळं ती. आणि रस्ता इतका डेंजर आहे का नाही, त्यातल्यात ना आम्ही सायकल असं ढकलत घेऊन निघालो या. हो बघा, असा काहीतरी रस्ता आहे आणि आम्ही निघालोय एकदम खतरनाकमध्ये. घामानं पूर्ण तोंड भिजून गेलोय. रस्ता खरंच लय डेंजर आहे बरं काय पण मला. बहुत ज़्यादा बुरा लगता है यार जब इतनी मेहनत से कपड़े धो और आपके कपड़े के साथ ये हो जाए, वो भी गीले कपड़े के साथ. यहाँ पे आ गए, पैंट पूरी घिस गई नीचे और पूरा का पूरा मिट्टी हो गई. भाई धोई ही क्यों मैंने, भाई क्यों धोई मैंने पैंट में, पागल था क्या?
नहीं भाई, अपने पास पहनने के लिए कपड़े नहीं थे।
ओ भाई यार,
भाई, कपड़े सूख गए ना वो।
भाई इतका राग यायला लागला तर भाऊ, खरंच लय राग यायला लागलाय मला. की काल काल तीन वाजता पॅन्ट धुली, अजून पॅन्ट वाळली नाही ना, सगळी भरली अजून अशी. धुतलीच कशाला मी, मला हेच कळत नाही पॅन्ट. हे बघितलं बा, काय धुवून फायदा ह्या पॅन्टीचा. आले अशी लटकली इथं खाली, ऊन नाही ना काय नाही इकडं. अरे दोन वाजले ते आहेत तरी असं वाटतंय की बाबा इकडं सात वाजले सकाळचे. अरे आपला भारतामध्ये इतके खतरनाक ऊन आहे भावांनो, ह्या टाइमला ऊन थांबलं तर पाक तळपाय जग मस्त जाते, इथं गारच लागतं या, कंपल्सरी गार लागतं इकडं. ही बघा बघा काय आहे का ऊन आहे का मला सांगा बरं. ही सकाळच्या आठ वाजल्या का ऊन आहे या, दुपारच्या दोन अडीच वाजले सध्या आता. आणि दुरून आणि रस्त्याचं काम चालू आहे असलं, पाक वैतागून गेलो मी असल्या रस्त्याला. ओ चला आणि अजून एकदम खतरनाक फिरवून चढायला लागली या. हे बघा पाठीमागनं, आणि चढतोय चढतोय अजून. Let's go. बघू अजून किती मोठं चढायची पुढं. इथनं वरनं सणा आलतो आणि हे जे दिसतंय का ना, ही ह्याच्यावरनं ह्याच्यावरनं माझी सायकल अशी आपटली. माझी पेटी या सायकलची इथनं खरड इथपर्यंत पेटी आली सगळी खरडत. रस्त्याचं काम चालू होतं, आम्हाला पडल्या साईडनं जायचं होतं पण आम्ही आडल्या साईडनं आलो. हे बघा इथं बघा पेटी पूर्ण घासून गेली, पडले बाई खरडलं सगळं. सायकल उचलून रस्त्यावरनं पड्याला ठेवतोय कारण की पुढं काम चालू आहे. मग माझा पॉवर बँक झाला खराब पूर्णपणे. तेव्हा पडला पॉवर बँक सगळा इथे, कारण की चार्जिंगच लागणार नाही. समोसा खाऊ म्हणलं. मध्ये अर्धा बारा तास थांबलो. मोबाईल सतरा टक्के चार्जिंग झाला या. माझ्या चार्जरला काय झालं माहीत नाही का, माझा चार्जर माझ्या मोबाईलला चार्जिंगच करणार नाही. काय शे सिस्टीम झाली काय कळणार नाही. थोड्या वेळानं अंधार पडन, त्यामुळे आता इथनं लवकरात लवकर निघून पुढे एखादं हॉटेल बघू. आज सगळंच माझं डेड आहे. माझं पॉवर बँक पण खराब खराब झाला. एक एक पॉवर बँक खराब आहे, एखादी बॅटरी संपली आहे, मोबाईल लो आहे, सगळं लो आहे. आता जाऊ पुढं कुठेतरी जागा बघू आणि मग थांबू. चला काठमांडू इथून फक्त आणि फक्त ऐंशी किलोमीटर राहिले. हे आमच्यासाठी खूप छान गोष्ट आहे. ए काठमांडू एकशे तेवीस किलोमीटर. आय? पोपट पोपट झाला रे माझा पोपट, झाला रे माझा पोपट. विचार केला होता मी हाय ऐंशी किलोमीटर, झाला रे पोपट झाला र, झाला र पोपट झाला र. <laughs> हे बघितलं का रस्ता, रस्ता. वाव ओ भाई, अरे भाई,
इंडियन लोग,
यस ओ भाई, ये क्या है?
इंडियन लोग मर रहा है, इंडियन लोग।
हैं? क्या इंडियन लोग?
हाँ सड़चालीस, हाँ सड़चालीस जाना है।
इसमें इंडियन लोग था?
क्या हो भाई ये?
एक्सीडेंट हुआ है अपने का।
आपल्या इंडिया मधली सत्तेचाळीस लोक मिळते ह्यातमध्ये.
हाँ काय बोलता, कधी?
कब हुआ ये?
छिहत्तर।
कितना?
सत्तर लोग मरे इंडिया के यहाँ पे.
हाँ।
कैसे?
ओ भाई भावांनो, ह्या बसमध्ये आपल्या इंडियातली सत्तर माणसं मिळते या.
कब की बात है?
भाई ये कब की बात है भाई ये?
गाडीचा number plate U P thirty five F T seven six two three ही तर गाडी हो गाई. भाऊ भाऊ सत्तर माणसं मिळते या इंडियामधली, ह्या गाडीमध्ये सत्तर माणसं. ओ भाई. नमस्ते भाई जी, आ, हम अभी काठमांडू जा रहे हैं और रात के लिए रुकने के लिए हमको टेंट लगाने के लिए जगह मिलेगी यहाँ पे कहीं पर थोड़ी सी?
नमस्ते. हम्म.
सुबह सुबह तो हम निकल जाएंगे, बस रात के रुकने के लिए चाहिए थी.
लगा के सो जाओ ना, टाइम लगाएगी क्या मुश्किल है?
हम्म?
लगा लो.
आ, कोई कुछ नहीं बोलेगा? चलो ठीक है, thank you. Okay. तोंडाला साखर लावायची, तोंडाला साखर लावून काय मुंगी बनवून साखर खायला लागतं, बाहेर देशात गेले वाजता लागतं बोलाय. तर चला इथं मस्त मध्ये टेंट लावूया, हा रोड आणि राहूया. मस्त पाणी आहे इथं. आधी चार्जिंग लावून घेऊ, चार्जिंग काहीच नाही. चलो हे बघा शेजारी हॉटेलमध्ये कसं तरी चार्जिंग लावलं मी सध्या आता इथं मोबाईलला, आणि इथं हे माझा पॉवर बँक लावलाय. पॉवर बँक होतो का नाही? अरे हो ना, काय माझ्या मागं नशीब काहीच नाही, काहीतरी माझ्या मागं हमखास लागले. चार्जिंग कुठली गोष्ट का होय नाही कळलं नाही मला नेमकी. आता हे बघा, आता इजून जाईल, इजल्यानंतर अजून एकदा बटन मारलेला काय पाहिजे. बघू काय प्रॉब्लेम नाही, आता प्रॉब्लेम बघतो काय ती. आकडा आकड्याच लागा नाही का. तर भावांनी आपलं आज रातचं जेवण एवढ्या खाऊन झोपायचं मस्त मध्ये, मॅगी मस्त मध्ये. ओके तर भावांनो आता करतो एडिटिंग. नक्कीच तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, ब्लॉग जर आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगायचं काय वाटलं. हा जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. भेटतो पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, हर हर महादेव.